नमस्कार, मी आनंदी जोगदेव. Better You या माझ्या संस्थेद्वारे मी काउन्सेलिंग, टॅरो कार्ड रीडिंग आणि ट्रान्सफॉर्मेशन फ्रॉम विदिन हे पर्सनल किंवा वन टू वन असं सेशन घेत असते. तर याच Better You या संस्थेद्वारे आम्ही नुकतंच दहा ऑक्टोबरपासून पंच्याहत्तर दिवसांचं एक चॅलेंज सुरू केलेलं आहे, जे पर्सनल किंवा कस्टमाइज आहे, ज्याचं ज्याला जसं पाहिजे तसं त्याच्या त्याच्या लाईफ पर्पजनुसार, लाईफ डिमांडनुसार त्याचं त्याने डिझाईन केलेले आहे चॅलेंज. आणि yes, we all are really enjoying. Ho'oponopono meditation affirmation आम्ही रात्री करतो. अर्थातच दिवाळीची एक आठवडा सुट्टी घेतलेली आहे. तर माझ्या पंच्याहत्तर दिवसाच्या चॅलेंजमध्ये जे मी काही टार्गेट सेट केले आहेत त्याच्यात एक आहे असं आहे की यूट्यूब चॅनल जे मी माझं नुकतंच सुरू केलेलं आहे, तर त्यात मी काही बुक रिव्ह्यूज द्यायचा प्रयत्न सुरू करणार आहे. तर त्यातला ही त्या त्याच्यातली ही सुरुवात मी या दिवाळीत सुरू करते आणि मी पुस्तक पहिलं निवडले the miracle morning. तर मगाच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच आहे त्याची सुरुवात की मुळात या पुस्तकामागची प्रेरणा किंवा कशा कारणानं किंवा कोणत्या कारणानं हे लेखन केलं गेलं आहे. तर पुस्तकाचं जे टायटल आहे the miracle morning, म्हणजे तुमच्या लक्षात आलं आहे की सकाळ ह्याचं खास असं वैशिष्ट्य किंवा त्याचं महत्त्व या पुस्तकामध्ये आहे. पण का लिहिलं गेलं असेल तर हा हे जे लेखक होते तर त्यांनाच खूप मोठा जीवघेणा ॲक्सिडेंट झाला आणि नशिबानं म्हणा किंवा जे काही असेल आपण त्याचं कारण, पण ते वाचले आणि मग त्यांना असं जगण्याचा सूर गवसला म्हणतो ना, आणि त्यांनी असं ठरवलं की हे जे मला आता आयुष्य मिळालं ते मी असंच घालवणार नाही आहे, हे मी मिनिंगफुल बनवणार. आणि मग त्यांनी स्टडी केला, त्यांनी काही वाचन केलं असेल, त्यांनी जे काही त्यांच्या प्रगल्भतेतून किंवा अभ्यासातून जे मिळवलं, कमावलं ते त्यांनी आपल्या सर्वांबरोबर शेअर केलं आहे the miracle morning. तर मला सुरुवात करायच्या आधीच हे सांगायला आवडेल की जर तुम्ही कोणत्याही कारणानं कुठल्याही फ्रस्ट्रेशनमध्ये असाल, कुठल्याही प्रॉब्लेममध्ये असाल, अनेक जणं काही ना काही फेस करत असतात, तर या पुस्तकामागची जी प्रेरणा आहे की जर तुम्हाला थोडासा जरी आयुष्यात कधी तुमच्या प्रॉब्लेम्समध्ये मदतीचा हात मिळाला असेल, कुठेतरी आशावाद दिसला असेल, तर मी असं म्हणेन की आपण म्हणतो ना बुडत्याला काठीचा आधार जर मिळालेला असेल तर आपण होपफुल राहून जीवनाकडे नैराश्यानं न बघता आपल्या हातात जितकी काही सपोर्ट आहे, आपल्या हातात जितकं काही म्हणून करता येऊ शकतं आपल्या आयुष्यासाठी, त्या पॉझिटिव्ह इराद्यानं आपण आपल्या आयुष्याकडे बघितलं पाहिजे. आणि जे काही जसं काही आपल्याला आपल्या प्रारब्धानुसार आयुष्य समोर मांडलेलं असणार आहे ते आपण पूर्ण आशावादी वृत्तीतून मुळात घालवलं पाहिजे, व्यतीत केलं पाहिजे. त्या त्या ज्या काही आपल्या प्रारब्धानुसार आपल्याला आयुष्य मिळणार असेल त्याला आपण आपल्या परीनं आपल्या प्रयत्नानं अर्थ द्यायचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. हे ही मुळात सुरुवात आहे, असं म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं.
तर या पुस्तकात काय सांगितलं आहे, तर सेवर्स हा एक कोडवर्ड आहे. तर एस फॉर आहे, आपण एक एक उलगडत बघूयात आता की सेवर्समध्ये त्यांनी सांगितलं आहे की एस स्टार्ट्स विथ सायलेन्स. तर जेव्हा तुम्ही सकाळी उठता तर त्याचं त्यांचं म्हणणंच असं आहे की मुळात आधी उठायला सुरुवात करायची, पण तुम्हाला एक शांत किमान दोन मिनटं, सुरुवात दोन मिनटापासनाची, मग कदाचित हा सायलेन्स तुमचा दहा ते वीस मिनटाचा जितका तुम्हाला छान जमू शकतो तो व्यतीत करायचा आहे की तुम्ही तुमच्या फक्त श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे उठल्यावर आणि त्या श्वास घेताय श्वास सोडताय ह्या प्रोसेसकडे तुम्हाला शांत चित्तानं विदाऊट एनी अदर थॉट बघत राहायचं आहे, महसूस करत राहायचं आहे, समजून घ्यायचं आहे की आपला श्वास जो अव्यवहा म्हणजे आपण म्हणतो ना अविरत चालू असतो आणि जो इतका आपण म्हणजे त्याच्याकडे लक्षच देत नाही कारण की तो कायमच आपल्याबरोबर असतो, तर त्याला महत्त्व द्यायचं आहे, त्याला हाय म्हणायचं आहे, त्याला कन्सिडर करायचं आहे आणि thank you म्हणायचं आहे अर्थातच, पण हे सगळं सायलेन्समध्ये करायचं आहे. सो पहिली सकाळची सुरुवात आपल्याला सायलेन्समध्ये करायची आहे की शांतपणे बसून आपण फक्त एक दोन मिनटापासून सुरुवात करून आपला श्वास उच्छ्वास अनुभवायचा आहे आणि स्वतःला सुद्धा कुठेतरी आत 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 घेत समजून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. पुढचा लेटर आहे A, S A V E R एसमधला ए. तर ए is for affirmations. यासाठी ना मुळात एक अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला हे सेवर्स करायचे असताना मुळात तुमचा तुमचा लाईफ पर्पज, तुम्हाला नक्की काय हवं आहे हे आधी सेट केलं तर या गोष्टी सुरू करताना त्याचा उपयोग छान होईल. काही लोकं अशी माझ्या ओळख माहितीतली आहेत की या सायलेन्समधून त्यांना काहीतरी स्वतःविषयी कळतं आहे आणि मग ते ॲफर्मेशन सुरू करतात, which is again good way of start. पण जर तुम्ही आधीच स्वतःविषयी थोडेसे काही जॉट डाऊन केले असतील विषय की बाबा आपल्याला आयुष्यात आता काय हवं आहे, कुठल्या स्टेजला तुम्ही ज्या कुठल्या स्टेजला असाल तर तिथून तुम्हाला सुरुवात करायची आहे. आणि अर्थातच भविष्यात आपल्याला काय हवं आहे आपल्याकडून त्याच्यातला ॲफर्मेशन्स हे आपल्याला स्वतःला द्यायचे आहेत की फॉर एक्झाम्पल की बाबा आपल्याला असं जाणवत असेल की मी खूप आळशी आहे समजा, तर मग मी ॲफर्मेशन्स देणार माझ्या पुढच्या स्टेजला की मग माझा सायलेन्स झाला की मग माझ्या पुढच्या स्टेजला मी मला शांतपणेच बसून ॲफर्मेशन्स देणार मनाला की मी मी जे ठरवते ते मी करते आणि मी आपण शक्यतो ना असं निगेटिव्ह ॲफर्मेशन्स द्यायचे नसतात की म्हणजे मी आळशी नाही असं करून आपण आळशी या शब्दाला रिपीटेड रिपीट करतो, तर तसं नाही करायचं आहे. सो काहीतरी अशा अर्थी ॲफर्मेशन्स द्यायचे आहेत आपल्याला की जे आपल्याला प्रो ॲक्टिव्ह बनवेल, राईट. तर त्या पद्धतीनं आपल्या ॲफर्मेशन्सनी सुरुवात करायची. S A V, V for visualization. So जे काही तुमचे टार्गेट्स, जे काही तुमचे तुमच्या इच्छा आहेत तुमच्या लाईफकडून, तुम्ही जे तुमचं लाईफ डिझाईन केलेलं असेल, जसं की माझ्या इनर शिफ्ट किंवा ट्रान्सफॉर्मेशन फ्रॉम विदिन या पर्सनल वन टू वन सेशन्समध्ये आम्ही हे सगळं ॲक्च्युली करतोच असं आणि तसं, पण मग ना त्याच्यात खूप आम्ही स्क्रुटिनी करतो की आधी मुळात काय गोंधळ चाललेला असतो, आपले खूप इमोशन्स असतात. तर ह्या सगळ्या ना आपल्याला जे काही एका पॉईंटपर्यंत आलो आहे की बॉस मला हे हे चेंजेस माझ्यात आणायचे आहेत, तुम्ही त्याचे अफर्मेशन्स देताय वेगळे वेगळे. जसं मी म्हणलं आळशीपणा आपल्याला काढायचा असेल, आपल्याला काहीतरी छान लाईफस्टाईल सुरू करायची असेल, आपल्याला पैसा अट्रॅक्ट करायचा असेल, आपल्याला मान पाहिजे असेल, जे काही तुम्हाला पाहिजे त्याचे अफर्मेशन्स दिल्यावर तुम्हाला ह्या सगळ्याचं व्हिज्युअलाइज करायचं, म्हणजे ॲक्च्युअली तुम्हाला ते सगळं मिळतं आहे हे तुम्ही छान व्हिज्युअलाइज करायचं आहे. पुन्हा एकदा बेस आहे तो सायलेन्सचाच आहे की तुम्ही हे सगळं शांत स्वतःला बसवून हे सगळं जे जेव्हा केव्हा तुम्ही आपण म्हणूया मॅनिफेस्टेशन किंवा व्हिज्युअलायझेशन करून ते ॲक्च्युली झालं आहे हे तुम्ही, कारण कसं असतं ना बरेचदा आपला थॉट आपलाच थॉट आपल्याला रोखत असतो की काही असं कसे पैसे येतील, काही आपलं असं म्हणायचं काय अफर्म नुसतं केलं की मला खूप पैसे येतात, असं कधी येईल का? तर मग ते खरंच मला मिळालेत आणि मी कसा मस्त जगतोय, कशी मस्त जगतीये, मला पैसे हे का हवेत, तर पैशामुळं मी काय म्हणूयात उद्धट होत नाही आहे किंवा पैशामुळे मला माज येतो, ही कॉन्सेप्टच मी घालवते माझ्या चांगल्या ॲफर्मेशन्सनं, माझ्या चांगल्या व्हिज्युअलायझेशन. आणि मग माझ्या व्हिज्युअलायझेशनमध्येच असं दिसतं मला की येस मला खूप छान पैसा मिळतो आहे, मी खूप जास्त व्यवस्थित जगतीये आणि मग त्याच्यामुळे माझ्यात एक संपूर्णता आलेली आहे. सो ही संपूर्णता मी पाहते, व्हिज्युअलाइज करते आणि त्याच्यामुळे माझा ट्रस्ट स्वतःवरचा वाढतो. सो व्हिज्युअलायझेशन ही एक खूप मोठी पॉवर आहे जी एस ए व्हीमध्ये आली. पुढची आहे exercise. S A V E मधला जो ई आहे तो वेळ द्यायचा आहे स्वतःला एक्झरसाईज करायचा आहे देण्यासाठी. तर परत ह्या सगळ्याची सुरुवात तुम्ही दोन दोन मिनटापासून सुरू करता आयडियली, आणि जी तुमच्या हळूहळू समजा तुम्ही तीस दिवस, जसं पुस्तकात रेकमेंड केलं आहे की किमान तीस दिवस तुम्ही ह्या सगळ्या सेवर्सच्या प्रोसेस न चुकता करत राहायच्या आहेत. तर एक्झरसाईजसाठी परत तेच, तुम्ही योगा करा, तुम्ही स्ट्रेचिंग करा, तुम्ही जनरल फ्लोअर एक्झरसाईज करा, तुम्ही जनरल म्हणजे सूर्यनमस्कार घालू, जे काही तुम्हाला योग्य वाटतंय ते ह्या सगळ्या स्टेप्सनं, या सिक्वेन्सनं तुम्हाला पुढे एक्झरसाईजसाठी स्वतःला वेळ द्या. आता हा जो आर आहे S A V E R, तर आर असतं रीडिंग. तर ह्या सिक्वेन्समध्ये आपल्याला पुढचं करायचं आहे. एक्झरसाईजनंतर पुन्हा एकदा तुमचा दहा मिनिटाचा वेळ किमान किंवा पाच मिनिटाचा वेळ की बाबा मी एक पा एक पान वाचणार आहे. तुम्हाला किंडल वाचायचं असेल किंडल वाचा, मोबाईलमधलं काही तुम्ही खास स्क्रीनशॉट घेतले असतील ते वाचायला हरकत नाही. मोटिवेशनल जे तुमच्या लाईफ डिझाईनकडे, जे तुमच्या लाईफ ओरिएंटेशनला मदत करेल, नवीन इन्साइटफुल काही असेल, जसं मी आता ही अशी पुस्तकं वाचते आहे, तर तसं काहीतरी. पण एक तुम्ही तो एक म्हणजे आपण म्हणतो ना रिच्युअल, एक म्हणजे करायचंच असं करत राहायचं आहे. तर reading is again as per your interest, as per your choice, as per your need. तर तुम्ही रीडिंगसाठी एक किमान पाच ते दहा मिनटं वेळ पुढे वाढवायला हरकत नाही आहे. आणि पुढचा आला S A V E R S. This S belongs to scribbing. तर इथं फार परत महत्त्वाचं आहे की काहीतरी तुम्हाला लिहायचं आहे, कारण काय आहे, तुम्ही सगळं हे आत घेतलं, सायलेन्सपासून ॲफर्मेशन्स चालू केलं, एक्झरसाईज केला तुम्ही, रीडिंग केलं, हे सगळं तुम्ही आत घेताय, स्वतःला स्ट्रेंथनिंग केलं. आता तुमच्यातनं काहीतरी व्यक्त पण करायचं आहे, व्हिज्युअलायझेशन पण झालेलंच आहे, पण आता ना तुम्हाला काहीतरी हे खरंच होतं आहे. कारण कसं आहे ना, जेव्हा तुम्ही लिहिता तेव्हा तुम्ही पुन्हा एकदा रिअफर्म करता. तर आणि दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही स्क्रिबिंग करता तेव्हा तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी अजून क्लॅरिटी येते की हां, मी म्हटलं आहे असं, पण हे कसं करायचं मला कळलेलं नाही आहे. ही पण एक गोष्ट गरजेची असते की आपल्याला अमुक एक गोष्ट क्लिअरली कळलेली नाही, ही क्लॅरिटी येणं पण खूप गरजेची असते. तर ह्या S A V E R S, S for silence, V for visualization, E for exercise, R for reading, S A V E R S. जो एस आहे तो स्क्रिबिंगचा आहे. तर ह्या काही त्यांची सूत्रबद्धता अशी एस सेवर्स असं म्हणतात. आणि हे करून बघा, त्यांनी सांगितल्याप्रमाणे सलग तीस दिवस असं या पुस्तकात म्हणणं आहे. या पुस्तकात अजून काही महत्त्वाच्या गोष्टी जाता जाता सांगायला सांगायला आवडतील, त्या म्हणजे ह्या सगळ्यांना आपल्याला ना एक रुटीन फॉलो करायची नकळत सवय लागणार आहे की बाबा एकतर सकाळी लवकर उठायचं आहे, त्याच्यानंतर हे मी असं असं करणारच आहे, आणि मग त्या एक से फोर्टी फाय मिनिट्स नंतर मी माझा चहा टाकणार आहे, मी माझ्या बाकीच्या सगळ्या गोष्टी सुरुवात माझ्या दिवसाची सुरुवात करणार आहे. तर ह्या गोष्टी माझ्या असतील, आपण आपल्याला न कळत स्वतःला महत्त्व द्यायला सुरुवात करणार आहोत. ह्यासाठी ना फार मोठी गरज असते ती म्हणजे आपल्या शेड्यूलमध्ये आपण बरेचदा आपल्या ऑफिससाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या स्पाउसेससाठी किंवा इन जनरल दुसऱ्या कुठल्या तरी घटनांसाठी, व्यक्तीसाठी आपण शंभर टक्के I must असा वेळ काढलेला असतो. तर ह्या रिच्युअलमुळं मला असं फार वाटतं की आपण आपल्यासाठी वेळ देण्याला पहिली प्रायोरिटी द्यायला सुरुवात करतो, जी खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि त्या एका मुद्द्यानंच सेल्फ लव, कारण सेल्फ प्रायोरिटी या मुद्द्यानंच कदाचित पहिला धक्का असतो तो, कारण की अरे म्हणजे मी आधी मला फोर्टी फाय मिनिट्स उठायचं आहे. सो जेव्हा ती कृतीमध्ये आपण गोष्टी करायला लागतो तेव्हा बरेचदा आळस येतो, बरेचदा कंटाळा येतो, बरेचदा इतक्या अडचणी दिसायला लागतात. पण त्याच्यात जेव्हा आपल्याला आपल्याला हे महत्त्वाचं कळलेलं असतं की बॉस हे फोर्टी फाय मिनिट्स किंवा थर्टी मिनिट्स, अगदी काही नाही तर असं पुस्तकातसुद्धा लिहिलेलं आहे या की तुम्ही पाच सहा मिनटं काढा, हे सगळं करा, टॉक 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 टॉक, म्हणजे पटकन काय सायलेन्समध्ये जावा, पटकन ॲफर्मेशन्स द्या, पटकन छोटासा एक्झरसाईज करा, पटकन व्हिज्युअलायझेशन करा. हे असं फास्ट करा. जर तुम्हाला खरंच वेळ नसेल, तुम्ही त्या सगळ्याचा शॉर्ट फॉर्म वापरा, पण हे रिच्युअल करा, तीस दिवस करा, सलग करा. ही कन्सिस्टन्सी, ही शिस्त, ही हे तुम्हाला म्हणजे हे जे शिस्त आहे ना, शिस्तप्रियता ही तुम्हाला नकळत ना एका प्रकारचं स्वातंत्र्य देते. शिस्त असेल ना तर तुम्हाला लाईफस्टाईलला एक ओरिएंटेशन मिळतं, जे तुम्हाला मला तर असं वाटतं की निरोगी राहायला, आणि मी फक्त फिजिकल लेवलला बोलत नाही आहे, इमोशनल लेवलला सुद्धा निरोगी राहायला आपल्याला ही शिस्तच इतकी छान स्वातंत्र्य देतं. शिस्त तुम्हाला इन अ वे फ्रीडम देतं की कारण की तुम्ही मस्त जगू शकता. शिस्त असेल तर तुम्ही मस्त जगू शकता. स हे मला ह्या the morning miracle या पुस्तकातनं जिस्ट मिळाले. शिस्त असेल तर तुम्ही मस्त जगू शकता. काही वाटलं तर तुम्ही नक्की मला रिस्पॉन्स द्या. काही सजेशन असेल तर मला नक्की सांगा. मी नक्कीच वाट बघते. आणि हे पहिलंच पुस्तकाचं असं एक गोषवारा थोडक्यामध्ये मी सादर करायचा प्रयत्न केला आहे. Thank you so much. माझं व्यवस्थित छान तुम्ही ऐकताय पेशंटली. पण सगळ्यात महत्त्वाचं, उद्या सकाळी उठताना अलार्म स्नूज करू नका, कारण त्यानं कदाचित तुमची स्वप्न तुम्ही स्नूज करताय. स्वप्नांना उजळूयात. ही दिवाळी सगळ्यांना पुन्हा एकदा मस्त जाओ, आनंदात जाओ. Thank you so much.